आम्ही आलेलो आहोत वडगाव सिद्धेश्वरच्या मंदिरात. हे महादेवाचे मंदिर खूप छान आहे. इथे खूप साऱ्या खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. आजूबाजूला झाडी आहेत. खूप छान निसर्ग या मंदिराच्या आजूबाजूला आहे. मला हे मंदिर खूप आवडते.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले वले वलंबे लंबिताभुजं गमालिकट्टमट्टमट्टमट्टमन्मिनागमट्टमर्वय चकार चन्द्रताण्डवं नरोरुदशिवा आ हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए चरणों ते आरे जानू ऐसा विशाल जैसे ओम छाए माते चंद्र विराजे ना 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 ना
विठ्ठल रखुमाई समोर दिवा लावण्यासाठी मी ही आरती आणलेली आहे.
चटाकटाह संभ्रमाभ्रमन्दिनतनेजर विलोल वीजिवल्लरी विराजमानुंदर दगद दगद दगद.
विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीसाठी आम्ही नवीन ड्रेस शिवून आणले होते. ते आता बरोबर येतात का ते तिथले पुजारी काका आता विठ्ठलाला घालून बघत आहेत.
दिगंबरे मनोनिनोद वस्तुनी. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
बसले छान कपडे, आता ते नंतर वापरतील.
पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा. या लोकांना वनवासी असे म्हणतात. त्यांनी पोत्याचा शर्ट करून घातलाय. गावात रामायण सुरू झाले की काही लोक वनवासी बनून 14 दिवस गावाबाहेर पडतात आणि रामायण संपले की ते गावात वापस येतात. तेव्हा त्यांचे स्वागत खूप खूप धूमधडाक्यात केले जाते. गावात रामायण सुरू होणे ही खूप मोठी गोष्ट आहे. सर्वजण रात्री एकत्र पोथी ऐकण्यासाठी येतात. लक्ष्मण शक्ती असाही उत्सव साजरा केला जातो.